Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. सरफेस एरिया आणि व्हॉल्यूम हा लेसन आपण स्टार्ट केला होता. आता शेवटचा प्रॅक्टिस सेट आपला राहिलेला आहे, practice set sixteen point three. आणि ह्या प्रॅक्टिस सेट सिक्स्टीन पॉईंट थ्रीमधले काही वर्ड प्रॉब्लेम्स जे एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट आहे ते आपण बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. So student, let's see the first word problem in this practice set. So student, word प्रॉब्लेममध्ये हा आहे सेकंड वर्ड प्रॉब्लेम. काय दिलेला आहे चला समजून घेऊया. पहिले प्रश्नाचा अर्थ समजून घ्या आणि प्रश्नाचा अर्थ समजून घेतल्यानंतर आपल्याला आन्सर मिळणार आहे. How much iron is needed. Iron सगळ्यांना माहिती आहे, किती लोखंड लागणार आहे, कशासाठी? To make a rod. आपल्याला काय करायचं आहे, लोखंडाचा एक रॉड बनवायचा आहे अशा पद्धतीने. रॉड म्हणजे कोणता आला तुमचा, हा सिलेंड्रिकल शेप रॉड आलेला आहे. ठीक आहे, रॉड ऑफ लेंथ, या लेंथ रॉडची जी आहे आपल्याला लोखंडाचा असा रॉड बनवायचा आहे की ज्याची जी लेंथ आहे नाईन्टी सेंटीमीटर. लेंथ किती आहे तुमची, नाईन्टी सेंटीमीटर आहे. आणि डायमीटर, हा जो डायमीटर आहे, डायरेक्ट हा जो डायमीटर आहे तो दिलेला आहे वन पॉईंट फोर सेंटीमीटर, हा डायमीटर दिलेला आहे. मग असा रॉड बनवण्यासाठी किती लोखंड लागणार आहे हे तुम्हाला विचारले. मग किती पाणी बसणार त्या टाकीमध्ये, किती लोखंड लागणार, किती पत्रा लागणार, हे जर फाइंड करायचं असेल तर म्हणजे काय फाइंड करायचं असतं बाळांनो, that is volume. हं, त्या गोष्टीचं काय करत असतो आपण, व्हॉल्यूम फाइंड करत असतो. म्हणजे मग हा रॉड शेप आहे म्हणजे volume of the cylinder find करावा लागणार आहे. मग गिवन काय दिलेलं आहे, गिवन दिलेलं त्यांनी लेंथ दिलेली आहे. लेंथ म्हणजेच हाईट ऑफ the cylinder असते. सो लेंथ दिलेली नाईन्टी सेंटीमीटर, मग याची आपण नाईन्टी सेंटीमीटर लिहून घेऊया. त्यानंतर डायमीटर दिलेला आहे वन पॉईंट फोर सेंटीमीटर, पण आपल्याला डायमीटरवरून काय करावं लागत असते, रॅडियस फाइंड करावं लागत असते. मग याच्यावरून जर आपण रॅडियस फाइंड केली, याला डिव्हायडेड बाय काय करतो आपण, टू केलं, मग टू वन जा टू, टू झिरो जा झिरो, टू सेवन जा fourteen, so zero point seven centimetre ही काय आली तुमची, ह्या जो लोखंडाचा रॉड आहे त्याची काय आली, ही रॅडियस आलेली आहे झिरो पॉईंट सेवन सेंटीमीटर. आपण डायमीटरवरून रॅडियस फाइंड केली. आता काय म्हणतात ते, आयर्न किती लागणार आहे. मग किती आयर्न लागणार म्हणजे आपल्याला फॉर्म्युला कोणता यूज करावा लागणार आहे, volume of the cylinder, volume of iron rod, volume of iron rod or iron rod is equal to. मग आता काय आहे तुमचा फॉर्म्युला तुम्हाला सांगितलं आहे. हं काय करायचं, याचा फॉर्म्युला काय आहे, खालचा पाय आर स्क्वेअर, गोलाकृती आहे ना, मग area of the circle pi r square आणि ही तुमची हाईट आहे, या दोघांना मल्टिप्लाय करायचा, हा झाला volume of the cylinder. So pi r square h हा फॉर्म्युला लिहिला, त्याच्यामध्ये काय केलं आपण, किंमत टाकली. सो पायची किंमत twenty two upon seven, r square radius किती काढली आपण, झिरो पॉईंट सेवन, स्क्वेअर म्हणजे त्याचा दोन वेळा आपण इथे गुणाकार करणार आहोत. आणि हाईट तुमची किती आहे, नाईन्टी सेंटीमीटर ही काय आहे तुमची हाईट आहे. मग आता सोपं आहे, याने आपल्याला जर याला झिरो पॉईंट सेवनला भाग जातो जात जातो कशा पद्धतीने, सेवन झिरो जा झिरो आणि सेवन वन जा one, so twenty two into zero point one into zero point seven into ninety.
पॉईंट काढून पण कॅल्क्युलेशन करू शकतो, विदाऊट पॉईंट काढून सुद्धा आपण कॅल्क्युलेशन करू शकतो. कशा पद्धतीने बघा, समजा पॉईंट काढला आपण झिरो पॉईंट वन म्हणजे वन अपॉन टेन घेतला, हां झिरो पॉईंट सेवन म्हणजे सेवन अपॉन टेन घेतला आणि इथे नाईंटी घेतलं. मग बघा पॉईंट काढल्यामुळे सोपं काय झालं आपल्या, झिरो झिरो हा कट झाला तुमचा. ठीक आहे, अजून काय सोपं झालं बघा तुम्हाला, किंवा आपण आता डायरेक्टली कॅल्क्युलेशन करून एका घरानंतर पॉईंट दिलं तरी चालणार आहे आपल्याला. So twenty two into one into seven into nine directly आपण काय करूया, कॅल्क्युलेशन इथे करूया. ठीक आहे, so twenty two into one into seven into nine upon ten करूया. ठीक आहे, सो ट्वेंटी टू वन जा twenty two, twenty two one जा twenty two, seven into nine किती झाले तुमचे सिक्स्टी थ्री, हां sixty three divided by ten. मग आता यांचं मल्टिप्लिकेशन करून घेऊया. किती आलं तुमचं हे, टू थ्री जा सिक्स, टू थ्री जा सिक्स, पुढे सिक्स टू जा ट्वेल्व, सिक्स टू जा twelve plus one thirteen, six इथे एट, इथे थ्री आणि इथे one, one three eight six किती आलं, one three eight six upon ten. Upon ten म्हणजे एका घरानंतर पॉईंट द्यायचं. ही संख्या लिहून घेतली वन थ्री एट सिक्स आणि एक झिरो म्हणून एका घरानंतर पॉईंट. स्क्वेअर क्युबिक व्हॉल्यूम आहे म्हणजे काय, क्युबिक सेंटीमीटर, क्युबिक सेंटीमीटर एवढं लोखंड लागणार आहे. कशाला, असा रॉड बनवायचा ह्या मापाचा. त्यांनी प्रश्न काय विचारलाय, ह्या नाईन्टी सेंटीमीटर हाईट असलेला किंवा नाईन्टी सेंटीमीटर लेंथ असलेला आणि one point four centimetre diameter असलेला लोखंडाचा रॉड तुम्हाला बनवायचा आहे, तर किती लोखंड लागणार आहे, तर एवढं लोखंड लागणार आहे. One three eight six one three one one hundred and thirty eight point six cubic centimetre एवढं लोखंड तुम्हाला लागणार आहे. So student, this is third question in practice set sixteen point three मधला हा आहे थर्ड क्वेश्चन. टू मार्क्सला किंवा थ्री मार्क्सला एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. काय आहे क्वेश्चन, चला समजून घेऊया. How much water will a tank hold? आला की नाही प्रश्न, किती दूध मावेल, किती पाणी मावेल, हं किंवा किती पेट्रोल डिझेल ऑइल मावेल, अशा प्रकारचे प्रश्न आले. किंवा किती लोखंड लागेल, किती पत्रा लागेल, हं किती कागद लागेल, अशा प्रकारचे प्रश्न आले की तिथे काय फाईंड करायचं तुम्ही, व्हॉल्यूम फाईंड करायचं आहे. हां, कशाचं, तो शेप कोणता आहे तो विचारात घ्यायचा आहे. शेप तुमचा क्युबाइड आहे, क्यूब आहे की तुमचा सिलेंड्रिकल शेप आहे, हां लक्षात घ्यायचं आहे. मग काय म्हणतात, how much water will a tank hold if the interior diameter of the tank, हां interior diameter of the tank दिलेला आहे. आता टँकवरून लगेच लक्षात येईल सिलेंड्रिकल शेप आहे. हां टँक जो इंटरनल डायमीटर दिलेला आहे, डायमीटर दिलं त्याच्यावरून लक्षात येईल की गोलाकृती आहे. हा डायमीटर दिलेला आहे किती, वन पॉईंट सिक्स मीटर हा डायमीटर दिलेला आहे. आणि डेप्थ, त्याची खोली किती आहे, खोली म्हणजे तीच तिची हाईट दिलेली आहे. हं खोली म्हणजे काय, त्याची हाईट आहे किती, झिरो पॉईंट सेवन मीटर ही त्याची खोली आहे त्या टँकची. मग या टँकमध्ये किती पाणी मावेल असं विचारलेलं आहे. मग तुम्हाला लगेच लक्षात आलं पाहिजे की डायमीटर दिलेला आहे म्हणजे गोलाकृती म्हणजे तुमचा सिलेंडर शेप आहे. हां म्हणजे सिलेंडरचा फॉर्म्युला इथे वापरायचा आहे, व्हॉल्यूम ऑफ the cylinder. ठीक आहे, मग आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना सगळ्यात पहिली स्टेप काय करत असतो, गिवन लिहून घेत असतो. काय दिले तुम्हाला, डायमीटर दिलेला आहे. मग आपण डायमीटरवरून काय करतो नेहमी, डायमीटरवरून आपण रॅडियस फाइंड करत असतो. झिरो पॉईंट सिक्स Sorry one point six meter हा डायमीटर दिलेला आहे. त्याच्यावरून रॅडियस किती येईल, त्याला डिवायडेड बाय आपण टू करतो. सो टू वन जा टू, टू झिरो जा झिरो आणि टू एट जा सिक्स्टीन. सो रॅडियस आपली आलेली आहे त्या टँकची झिरो पॉईंट एट मीटर ना, मीटर आलेली आहे. मीटर असेल तर मीटर युनिट द्यायचं, सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर युनिट द्यायचं, एवढं सोपं आहे. ठीक आहे. डेप्थ, डेप्थ म्हणजे काय घेतली आपण, त्याची हाईट घेतली. हाईट किती, झिरो पॉईंट सेवन मीटर ही त्याची हाईट आहे. आणि आता आपल्याला फक्त फॉर्म्युल्यामध्ये किंमत टाकायची आहे. काय फाइंड करायचं आहे की how much water will a tank hold, त्या टँकमध्ये किती पाणी बसणार आहे. सो व्हॉल्यूम ऑफ टँक काय करावं लागणार, व्हॉल्यूम ऑफ टँक फॉर्म्युला काय आहे, व्हॉल्यूम ऑफ टँक, हां ह्या काय येईल याचा पाय आर स्क्वेअर, याचा काय येईल एच, ह्या दोघांचं multiplication pi r square h हा तुमचा फॉर्म्युला इथे तयार झाला. सो पायची किंमत twenty two upon seven, r square किती आला zero point eight into zero point eight, कारण आपण रेडियस डायमीटरवरून इथे रेडियस फाइंड केलेली आहे. हाईट किती आहे तुमची झिरो पॉईंट सेवन. ठीक आहे, किमती टाकून घेतल्या. आता आपण डायरेक्ट कॅल्क्युलेशन करूया. सेवन वन जा सेवन, सेवन झिरो जा झिरो आणि सेवन वन जा सेवन. ठीक आहे, मग आता इथे काय येईल calculation, twenty two into zero point eight into zero point eight into zero point one. मग आता तुम्ही काय करा, डायरेक्ट कॅल्क्युलेशन करा. हां, ट्वेंटी टू याचा पॉईंट जर काढला एट अपॉन टेन येईल, हां याचा पॉईंट काढला एट अपॉन टेन येईल, याचा वन अपॉन टेन येईल. आता आपण कॅल्क्युलेशन करूया. ट्वेंटी टू एट एट जा sixty four into one upon हे तीन झिरो म्हणजे हंड्रेड, किती झाले एक दोन थ्री म्हणजे थाउजंड झाले तुमचे. ठीक आहे, थ्री झिरो दिले आपण. मग आता यांचं मल्टिप्लिकेशन करूया. Sixty four into twenty two, two four जा एट, टू सिक्स जा ट्वेल्व, इथे झिरो, टू फोर जा एट, सिक्स टू जा twelve, eight ten, two plus one three plus one four, one four zero eight किती आलं वन फोर झिरो एट आणि अपॉन किती आलं तुमचं हे थ्री. मग थ्री म्हणजे डायरेक्ट थ्री डिजिट इकडे सरकल्यानंतर आन्सर काय येते तुमचं one four zero eight meter cube एवढं डायरेक्टली तुमचं इथे आन्सर. थ्री पॉईंट्स आहेत ना, थ्री नंबर zero one two three म्हणून वन फोर झिरो एट लिहून घेतलं, एक दोन तीन थ्री डिजिट नंतर पॉईंट दिला. हां मीटर क्यूब एवढं पाणी, हां मीटर क्यूब एवढं पाणी काय करणार आहे त्याच्यात मावणार आहे. पण आपण एक one one milli one litre is equal to one thousand millilitre हे सगळ्यांना माहि माहिती आहे. One m cube is equal to one thousand litre हे माहिती आहे. आपण काय करूया, याचं लिटरमध्ये कन्व्हर्जन करूया, म्हणजे त्या टाकीमध्ये किती पाणी मावेल हे आपल्याला समजणार आहे. सो आपल्या सगळ्यांना माहिती आहे one m cube is equal to one thousand litre.
हं, हे कन्व्हर्जन माहिती पाहिजे. जेव्हा टाकीत पाणी किती मावेल, दूध किती मावेल, ऑइल किंवा त्यावेळेस त्याचं नेहमी लिटरमध्ये कन्व्हर्जन करायचं. मग इथे एम क्यूब आला ना, मग one point four zero eight into one thousand आपण मल्टिप्लाय करूया. वन थाउजंडने मल्टिप्लाय करायचं म्हणजे काही करायचं नाही, वन फोर झिरो एट लिहून द्यायचं, त्याच्यावरती वन टू थ्री टू एक दोन तीन थ्री डिजिट नंतर काय करायचं आहे, पॉईंट आपल्याला हा द्यायचा आहे. मग थ्री डिजिट नंतर पॉईंट दिल्यानंतर काय येईल तुमचं one two three one two three digit नंतर one two three, so one four zero eight litre पाणी त्या टाकीमध्ये मावणार आहे. So student, this is last example in your practice set. तुमच्या प्रॅक्टिस सेटमधलं हे आहे शेवटचं एक्झाम्पल. खूप इंटरेस्टिंग, खूप सिम्पल एक्झाम्पल आहे. चला समजून घेऊया. Find the volume of cylinder. काय करायला लावलंय तुम्हाला? व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर हे फाइंड करायला लावलंय. काय? व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर हे शोधा असं म्हणतात. हे शोधायचंय, माहिती झालं आपल्याला, ठीक आहे. If the circumference of cylinder, सिलेंडरचा direct circumference दिलेला आहे. सरकम्फरन्स म्हणजे हा एरिया बरं का, हां, हा सरकम्फरन्स आहे, हा सरकम्फरन्स दिलेला आहे. सरकम्फरन्स मग आता काहीतरी विशिष्ट उद्देशाने दिलेला आहे तुम्हाला. हां, तुम्हाला अशा पद्धतीने काय करतात, प्रॉब्लेममध्ये टाकतात. हां, उदाहरण विचारून हां आपल्याला उल्लू बनवतात, पण आपण उल्लू बनायचं नाही. सरकम्फरन्स ऑफ सिलेंडर हा इथे दिलेला आहे. मग सरकम्फरन्स ऑफ सिलेंडर किती दिलेला आहे? वन थर्टी टू सेंटीमीटर हा तुम्हाला इथे दिलेला आहे. मग आता सरकम्फरन्स ऑफ सिलेंडर कशासाठी टाइमपास म्हणून दिलेला आहे, तिथं फॉर्म्युला आपल्याला त्याचा यूज करा. जो जी गोष्ट आपल्याला उदाहरणामध्ये दिलेली असते ना त्याचाच फॉर्म्युला यूज करायचा असतो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला समजा टोटल कर्व सरफेस एरिया दिलेला आहे, टोटल सरफेस एरिया दिला तर टोटल सरफेस एरियाचा फॉर्म्युला यूज करा. कर्व सरफेस एरिया दिलाय, कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला यूज करा. बेस ऑफ the cylinder दिलाय, pi r square formula use करा. तुम्हाला इथे सरकम्फरन्स ऑफ सिलेंडर दिलाय तर फॉर्म्युला यूज करणार काय, सरकम्फरन्सचा two pi r, two pi r हा फॉर्म्युला आपण इथे यूज करणार आहे. अँड काय दिलं त्यांनी आता, if the circumference of the cylinder one thirty two centimetre दिलाय आणि हाईट, ही जी हाईट आहे ही हाईट तुम्हाला किती दिली आहे, ट्वेंटी फाय सेंटीमीटर एवढी हाईट दिली आणि याचा direct circumference one thirty two दिलेला आहे. मग आता आपण काय करूया, आपल्याला काय माहिती नाही इथे, आपल्याला रॅडियस माहिती नाही आहे. मग रॅडियस माहिती असल्याशिवाय आपण volume of the cylinder find करू शकत नाही. मग आपण काय करू शकतो, सर्कम्फरन्स टू पाय आर, हां टू सर्कम्फरन्स ऑफ the सिलेंडरच्या फॉर्म्युल्यावरून आपण रॅडियस फाइंड करू शकतो. मग आपण काय करूया, सरकम्फरन्स ऑफ सिलेंडर हा फॉर्म्युला इथे यूज करूया. हां, हे आपल्याला काय दिलं, ट्रिक दिली त्यांनी, हिंट दिलेली, त्या हिंटचा तिथे वापर करायचा आहे. सरकम्फरन्स ऑफ सिलेंडर उगा टाइमपास म्हणून नाही दिलेला आपल्याला, त्यांनी डायरेक्ट उत्तर दिलेलं आहे तिथे. फॉर्म्युला काय आहे तुमचा, टू पाय आर. मग आता ऑलरेडी दिलेला आहे किती, वन थर्टी टू.
टू पायची किंमत twenty twenty two upon seven, R माहिती नाही आहे, काढूया आपण आर. ठीक आहे. सो वन थर्टी टू. आता ह्या सगळ्या बरोबर चिन्हाच्या इकडच्या ज्या आहे, हा सेवन काय आहे, ते डिवाइडला आहे, छेदस्थानी, हा इथे अंशस्थानी येणार आहे. हा हे दोघं मल्टिप्लिकेशनला आहे, हे दोघं काय येणार आहे तुमचे डिवाइडला येणार आहे. आपण रॅडियस का फाइंड करू शकतो. मग आता आपण भाग देऊया. टू वन जा सॉरी टू सिक्स जा ट्वेल्व येईल ना, टू सिक्स जा ट्वेल्व, उरला एक, हं परत टू सिक्स जा ट्वेल्व. मग आता ह्या ट्वेंटी टूने सिक्स्टी सिक्सला डायरेक्ट भाग देऊ शकतो. ट्वेंटी टू वन जा twenty two, twenty two three जा, हां बा बेत्रिक सहा ना, ट्वेंटी टू थ्री जा सिक्स्टी सिक्स. सो रॅडियस किती आली? रॅडियस आपल्याला मिळाली किती? Radius is equal to three into seven ना, थ्री सेवन जा twenty one, twenty one centimetre ही काय आली आपली ह्या सिलेंडरची तुमच्या रॅडियस आलेली आहे. आता रॅडियस एकदाची मिळाली. रॅडियस मिळाल्यानंतर आपण volume of the cylinder easily find करू शकतो. फॉर्म्युला लिहूया. काय आहे आपला formula? Volume of cylinder is equal to काय सांगितलं, कसा फॉर्म्युला तयार करायचा? हा पाय आर स्क्वेअर आणि ही तुमची हाईट, या दोघांचं मल्टिप्लाय करायचं, झाला तुमचा व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर. मग फॉर्म्युला लिहिला पाय आर स्क्वेअर एच, याच्यात किंमत टाकूया. पायची किंमत ट्वेंटी टू अपॉन सेवन, आरची किंमत आली आपली किती, twenty one into a twenty one. का इथे आर स्क्वेअर आहे ना, म्हणून आपण आर स्क्वेअरच्या ऐवजी twenty one into twenty one direct लिहूया. हाईट किती आली आहे, ट्वेंटी फाय. ठीक आहे. मग सेवन वन जा सेवन, सेवन थ्री जा, हां सेवन थ्री जा ट्वेंटी वन. सो किती आलं, ट्वेंटी टू इंटू थ्री किती आले तुमचे, सिक्स्टी सिक्स आले, into twenty one into twenty five. यांचं मल्टिप्लिकेशन केलं तर ते आलं तुमचं व्हॉल्यूम ऑफ the cylinder. आता हा गुणाकार करायचा आहे. गुणाकार करायला बिलकुल घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, तो साधा सोपं मल्टिप्लिकेशन आहे. हां इथे बॉक्समध्ये करून दाखवते. Sixty six into twenty one, so इथे वन सिक्स जा सिक्स जा, इथे टू सिक्स जा ट्वेल्व, टू सिक्स जा ट्वेल्व प्लस वन थर्टीन, इथे सिक्स, इथे eight, one three eight six, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर हे आलं. त्याला परत कशाने करायचं आहे, ट्वेंटी फायने मल्टिप्लाय. सो ट्वेंटी फायने मल्टिप्लाय करूया. सो सिक्स फाय जा किती आले तुमचे, थर्टी, एट फाय जा forty, forty plus three forty three, carry over four. So five three जा fifteen, fifteen plus four nineteen, carry over one, five one जा five, five plus one six, इथे झिरो आला. परत आता टूने भाग देऊया आपण याला, हां टूने मल्टिप्लाय करूया. टू सिक्स जा ट्वेल्व, टू एट जा sixteen, sixteen plus one seventeen, carry over one, two three जा six, six plus one seven आणि टू वन जा टू, आणि याची ॲडिशन. आता हे तिरपं झालं आहे बघा, इथे झिरो येईल तुमचं, इथे थ्री प्लस टू फाय येईल, इथे नाईन प्लस सेवन सिक्स्टीन येईल, इथे सेवन प्लस सेवन किती येईल तुमचं फोर्टीन, आणि इथे two plus one three, three four six five zero. काय आन्सर आलं तुमचं, three four six five zero. काय युनिट काय लागणार त्याला? क्युबिक सेंटीमीटर, क्युबिक सेंटीमीटर किंवा अजून काय लिहू शकतो? Centimetre cube. Centimetre लिहायचं आणि त्याच्या डोक्यावर तीन लिहायचं. त्या दोघांचा अर्थ काय आहे तुमचा? सेमच आहे. सो अशा पद्धतीने व्हॉल्यूम ऑफ the cylinder आपण फाइंड केलेला आहे. सो अशा पद्धतीने आपला practice set sixteen point three हा फायनली इथे संपलेला, हा लेसन पण इथे संपलेला आहे. पण एक महत्त्वाचं गोष्ट, एक मॅथमॅटिशियनची माहिती तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे आणि तो फॉर्म्युला आपल्याला पुढे फ्युचरमध्ये यूज करायचा आहे. तो फॉर्म्युला आता मी एक्सप्लेन करणार आहे, पण तो आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंटमध्ये लिहा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.